महिलांनी एकदा ठरवलं की ते ठरवतात आणि आपल्याला आपण स्वतः बघितलेलं आहे, म्हणून विजय निश्चित अंकुशचा आहे. त्यांना करण्यापेक्षा पूर्ण समाजाला करणं गरजेचं आहे, कारण की अत्याचार हा महिलांवर होऊन राहिला आहे. म्हणून मानसिकता बदलायला पाहिजे. आपण जसं माझं ऐकलं असणार आहे, तर आपण शिवाजी महाराज, शाहू महाराज, महापुरुषांचे, महास्त्रियांचे विचार आज समाजात रुजणं फार गरजेचं आहे आणि ते संभाजीराजे फार चांगल्या पद्धतीने करतात आहेत आणि आमचा पण तोच प्रयत्न असतो. पण आता जे बेलापूरच्या मुलीबरोबर आपल्या जे अत्याचार झाला, इतका अमानुष प्रकार पद्धतीने, तो खरोखर म्हणजे हलवून देणारा होता. मी स्वतःहून प्रेसिडेंटना पण पत्र लिहिलेलं आहे आणि ते मी माझ्या सोशल मीडियावर पोस्टसुद्धा केलेली आहे. आपण प्रत्येकाने हा विषय जसा आज आपण मला विचारलं तसं आपण आपल्या घरी पण विचारायला पाहिजे आहे. प्रत्येकाने आपण एकामेकाशी विचारायला पाहिजे आहे. मुलगी 7 नंतर का बाहेर जायची थांबतीये? मग मुलांना आपण का सांगत नाही 7 नंतर जातोयस बाहेर तर मुलीची काळजी घे? हे जेव्हा आपलं समाज विचारायला सुरुवात करेल, मला वाटते तेव्हा फार फरक होणार आहे. आणि ह्या गोष्टीला आजकाल पैसे नवीन नवीन यायला लागलेत, ब्रँड्स यायला लागलेत, आपण फॅशनेबल व्हायला लागलोय, ह्याचा ट्रेंड त्याचा ट्रेंड, तुमच्या सोशल मीडियावर ट्रेंडिंग म्हणून असं येते. तर महिलांचं संरक्षण करणे, महिलांचा मान करणे, जसं शिवाजी महाराजांनी शिकवलं तसं की ज्या दिवशी ट्रेंडिंग होईल तेव्हा आपला समाज वाचेल. मी जास्त करून बेलापूरच्या मुलीबद्दल आपण जर का मला जो आता प्रश्न विचारला त्याच्यावर उत्तर देणे जास्त रास्त समजते.